कुस्तीला सुरुवात झाली. तगडी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. चौदंडी चालू झाली. गर्दन खेळ चालू झाले. भव्य आणि दिव्य असं मैदान. जोडी जोड तोडी तोड अशा कुस्त्या, खचाखच गच्च भरलेलं मैदान. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी एकत्र आले. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, यशवंतराव चव्हाण, भाऊसाहेब हिरे, शंकरराव मोहिते पाटील अशा मंडळींनी महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1953 ला केली. 1953 ते 1960 कुस्ती महोत्सव भरायचा. 1961 ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि 1961 सालापासून मानाची चांदीची गदा देण्याचा उपक्रम चालू केला. मातीतला आणि मॅटवरचा पहिला आलेला. मातीत फायनलला कुस्ती लागायची आणि 88 ला निर्णय बदलला. 88 पासून मातीतला आणि मॅटवरचा, मॅटवरती फायनलची कुस्ती चालू झाली. आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले. त्यापैकी 6 पैलवान डबल महाराष्ट्र केसरी आहे, 2 पैलवान टिबल महाराष्ट्र केसरी आहेत. असा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा, महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानाचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा, पण महाराष्ट्र केसरीच्या पुढेही कुस्तीला भविष्य आहे हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दाखवून दिलं ते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटलांनी. 2007 आणि 2008 डबल महाराष्ट्र केसरी झाले. 2006 पर्यंत पैलवान महाराष्ट्र केसरी झाला की कुस्ती संपायची, पण महाराष्ट्र केसरीच्या पुढं पैलवान मैदानी कुस्ती करू शकतो हे दाखवून दिलं डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटलांनी. असे महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. तगडी कुस्ती चालू आहे. Ajay gujjar दोन्ही पायाला काळा निकॅप लावलेला आणि Mauli Kokate, हा माऊली पुणे जिल्ह्याचा इंदापूर तालुक्यातला सराटीचा पैलवान, अकलूजच्या जवळ सराटी, त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचा पुतणी आहे.
हे पहा, एक नम्रपूर्वक विनंती आहे, त्या समोरच्या टावरवर काही प्रेक्षक चढले नाही ते खाली उतरा. डिपार्टमेंट तिथं येईल, खाली उतरा, खाली उतरा. हा शाबास.
1974 पर्यंत महाराष्ट्र केसरी सांगितले. पुढे सांगा सध्या.
हे पहा, विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटची, आपल्याला विनंती आहे, शांतता राखा. हे पहा, फार मोठं मैदान आहे, काहीतरी थोड्यासाठी कुणीतरी गालबोट लागेल असं कृत्य करू नका. आज कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी इथं हजर आहे. कोरोनाच्या काळात या महाराष्ट्राला तारलं ते पोलीस खात्यानं. माणसातला देव माणूस म्हणून पोलीस खात्याकडे पाहिलं जातं. सदरक्षणाय खल निग्रहणाय, सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पाणीपत्त्यासाठी भवानी तलवार दिली होती शिवप्रभूंना भवानी मातेने. पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली आहे. हे पहा साहेब, सर्वांना हात जोडून विनंती करताय, बसा खाली. विनंती आहे प्रेक्षक मंडळी, तुमच्यासाठीच एवढा मोठा माहोल उभा केलाय, कोट्यवधी रुपये खर्च करू. केवळ येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी राहिली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे, यासाठी हा टास आहे. कुस्ती करा माऊली अजय, कुस्ती करा. चौदंडी फक्त चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. चालू कुस्ती नंतर प्रीतपाल आणि शंटी कुमार चले पैलवान मैदान पे आहे. शंटी कुमार आणि प्रीतपाल आपल्याला पुकार केलेला आहे. कुस्ती करा. चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे, दोन तुल्यबळ पैलवान लढताय. Mauli Kokate, Ajay gujjar. वेगवान कुस्ती करणारा पैलवान म्हणून Ajay gujjar पैलवानकडे पाहिलं जातं. अतिशय वेगवान कुस्ती. Mauli Kokate, चला पैलवान कुस्ती करा. हनुमान आखाड्याला सराव करतो. वस्ताद गणेश दांगट पंचायत वस्ताद लाभलेले त्याला माऊलीला. हे पहा, हे मैदान लोकशाही चॅनल वरती लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. एबीपी माझा या चॅनल वरती लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. खरोखर कुस्तीचा प्रचार आणि कुस्तीचा प्रचार हा केला सोशल मीडियानं, भरभरून प्रसिद्धी दिली सोशल मीडियानं. जुना काळ बघितला तर प्रत्यक्षात हजर राहावं लागायचं, पण सोशल मीडियानं पुढं फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातून कुस्तीची फार मोठी प्रसिद्धी झाली. महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचली हे सोशल मीडियामुळं. चला पैलवान कुस्ती करा. माऊली आणि Ajay gujjar लिहिलंय. जवळपास 9:45 वाजत आलेले आहे आणि ओ माऊली अप भले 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 भले. शाबास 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 शाबास. हो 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 हो. आणि माऊलीला कब्जा दिलेला आहे. Ajay gujjar खालून निघण्याच्या प्रयत्नात आहे. किल्ली तोडून टाळ्या करा. किल्ली तोडून खालून निघालेला आहे Ajay gujjar. चाणक्य आणि बुद्धिमान म्हणजे पैलवान. थंड डोक्याने समोरच्याच ऑपरेशन करणारा तो पैलवान. प्रेम्या डोक्याचं काम नाही. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच नियमानं माननीय मंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून आज एवढं मोठं संयोजन आणि नियोजन भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची ही संकल्पना नमो चषक कुस्ती महाकुंभ. महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान, याचसाठी हा अटास आहे, याचसाठी हा अटास आहे. आणि माऊली पुन्हा पटाला लागलेला आहे, पण ते जाणलेलं आहे अजय गुज्जरने. दोघांची मशिनरी तापलेली आहे. चकार घर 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 फिरायला लागलेला आहे. पुढच्या कुस्तीसाठी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर रेड्डी साहेब, माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी वेरुळ साहेब आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब या मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते पुढची कुस्ती लागणार आहे. आता सांगितलं होतं पोलीस खात्यानं कोरोनाच्या काळात महाराष्ट्राला, भारताला तारलं. आता
संपलेल्या कुस्तीमध्ये Mauli Kokate विजय. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा.
आणि माऊली कोकाटेसाठी.